नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. फ्रेंड्स, आत्ता मी चालले आहे शिवाजी पार्कला. तुम्हाला माहितीच आहे की शिवाजी पार्क येथे नेहमीच धार्मिक कार्यक्रम होत असतात आणि नेहमीच विद्युत रोषणाईने शिवाजी पार्क कसं लखलखून निघालेलं असतं. तर तसंच आता शिवाजी पार्क येथे 45 फूट उंच अशी भव्य प्रभू श्री रामचंद्र आणि मंदिर यांची विद्युत रोषणाईमध्ये मूर्ती साकारण्यात आलेली आहे आणि ती पाहण्यासाठी लोकांची प्रचंड गर्दी होत आहे. आणि मला असं कळलं सगळीकडून, म्हणून मला पण उत्सुकता लागून राहिली आहे. तर मी चालले आहे ती मूर्ती पाहायला. तर चला मग माझ्यासोबत ही भव्य मूर्ती पाहायला.
सध्या मुंबईमध्ये सर्वत्रच दिवाळी साजरी करण्यात येत आहे. जिकडे तिकडे जय श्रीराम जय श्रीराम असे शब्द कानी पडत आहेत. प्रभू श्री रामचंद्र आणि मंदिर यांची विद्युत रोषणाईमध्ये साकारलेली भव्य दिव्य मूर्ती पाहण्यासाठी लोकांची प्रचंड गर्दी झालेली आहे. डोळे दिपवणारी ही विद्युत रोषणाई अतिशय मनमोहक असून छत्रपती शिवाजी महाराज पार्क हे दिव्यांच्या रोषणाईने उजळून निघालेलं आहे. मुंबईकर आपल्या लहान मुलांसमवेत हा आनंद सोहळा पाहण्यासाठी गर्दी करताना दिसत आहेत. या भव्य दिव्य मूर्तीचे छायाचित्र घेण्यासाठीही लोकांची प्रचंड झुंबड उडालेली सध्या दिसत आहे. गर्दी इतकी आहे की या गर्दीला कंट्रोल करण्यासाठी सध्या पोलीस पहारा ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला मंदिर दिसत असून प्रभू श्री रामचंद्र हे धनुष्य बाण घेऊन उभे असून बाजूला पवनपुत्र आपल्याला हात जोडताना दिसत आहेत.
विद्युत रोषणाईप्रमाणे इथे पणत्याही प्रज्वलित केल्या होत्या. मातीच्या दिव्यांनी म्हणजेच पणत्यांनी एक पणती श्रीरामासाठी, धनुष्यबाण आणि श्री राम जय जय राम अशी अक्षरे साकारण्यात आली होती. पवनपुत्र यांचं हे छोटंसं रूप.
हा, बोल बोल, परत बोल. जय श्रीराम. अरे वा, छान छान, <laughs> मस्त.